जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्वाची बातमी. मध्य प्रदेश सरकारचे मंत्री विजय शाह यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, मुक्ताईनगर सकल मुस्लिम समाजातर्फे निवेदनाद्वारे मागणी. मुस्लिम समाज मुक्ताईनगर यांच्यातर्फे राष्ट्रपती, भारत सरकार यांना निवेदन देण्यात आले. त्यात सोमवार दिनांक बारा रोजी मध्य प्रदेशचे इंदौरमधील महू तालुक्यातील रायकुंडा गावामध्ये आयोजित हेलमा या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे मंत्री विजय शाह यांनी वादग्रस्त विधान केले. कर्नल सोफिया कुरेशी यांनी पाकिस्तानविरुद्ध केलेल्या कारवाईचे संपूर्ण देश कौतुक करत आहे आणि कौतुक करणाऱ्यांमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे देखील नाव समाविष्ट आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जीव ओवाळून टाकणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल भाजप नेते, मध्य प्रदेश सरकारचे मंत्री विजय शाह यांनी भारताच्या कन्येला दहशतवादी पाकिस्तानची बहीण असे संबोधून टीका केली आहे. त्यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य केले, तसेच घाणेरडे शब्द वापरले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या भाषणादरम्यान व्यासपीठावर उपस्थित असलेल्या प्रादेशिक खासदार आणि केंद्रीय मंत्री सावित्री ठाकूर आणि आमदार उषा ठाकूर यांनीही आमदार शाह यांना टाळ्या वाजवून प्रोत्साहन दिले. मंत्री विजय शाह यांनी केवळ कर्नल सोफिया कुरेशी यांचाच नव्हे तर संपूर्ण भारतीय सेनेचा अपमान केला आहे. तरी आम्ही आज सकल मुस्लिम समाज मुक्ताईनगर तर्फे मंत्री विजय शाह यांचा जाहीर निषेध करून मंत्री विजय शाह यांच्यावर देशद्रोह आणि I T क्षेत्राशी संबंधित गुन्ह्यांचा गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करावी, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी जळगाव जिल्हा मुस्लिम मणियार बिरादरीचे जिल्हा उपाध्यक्ष हकीम चौधरी, शकील खटीक, अब्दुल रशीद बागवान, शेखलाल शेख मुनीर, अहमद ठेकेदार, रिजवान चौधरी आदी उपस्थित होते.